आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारून अभिनेत्री मयुरी देशमुख प्रेक्षकांची मन जिंकत आहे. मयुरीची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. नुकतंच एका पोस्टमुळे अभिनेत्री चर्चेत आली आहे. अभिनेत्री मयुरी देशमुख तिच्या व्हायरल झालेल्या एका पोस्टमुळे चर्चेत आली आहे. मयुरीच्या वाढदिवसाच्या दिवशी तिचा मित्र नीरज शिरवाईकरने तिच्यासाठी खास पोस्ट लिहिली होती. त्यामुळे त्यांच्या रिलेशनशिपच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण मयुरीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या अफवांचं खंडन केलं आणि सगळ्यांना खडेबोल सुनावले आहे. जेव्हा तुमच्याविषयी कोणतीही तथ्यहीन बातमी छापली जाते तेव्हा तिच्याकडे दुर्लक्ष करून तिला मरू देणं खूप शहाणपणाचं लक्षण आहे. माझ्या चांगल्या मित्राबरोबर माझं रिलेशनशिप असल्याची बातमी सगळीकडे फिरत होती तेव्हा माझं कुटुंब, माझा मित्रपरिवार आणि माझ्या त्या मित्राची पत्नीही त्या बातमीवर हसली आणि मला दुर्लक्ष करण्याचा सल्ला दिला. माझे मित्र परिवार आणि कुटुंब माझ्याबरोबर खूप खंबीरपणे उभे असल्यामुळे मला अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढे जाता येतं. पण जे एकटे राहतात किंवा जे खूप कमजोर आहेत त्यांच्या बाबतीत असं घडलं तर काय, असा प्रश्न मला पडला. अशी व्यक्ती ज्या तथ्यहीन अफवांना सांभाळू शकत नाही ती या गोष्टीला कशी सामोरे जाईल? कोणतीही गोष्ट शेअर करण्यापूर्वी आपण त्या व्यक्तीबद्दल माहिती का मिळवत नाही? कमजोर मन असलेल्या व्यक्तींसाठी आपण या जगाला अधिक सहनशील आणि सुंदर का बनवत नाही? कोणत्याही गोष्टीतून बाहेर पडणं कठीण आणि त्यांच्यासाठी खूप आधाराची गरज असते. आशा आहे की आपण सगळ्यांशी प्रेमाने, नीट विचार करून आणि आदराने वागावे, अशी पोस्ट तिने शेअर केली आहे. तिच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत तिच्या बोलण्याला सहमती दर्शवली. अनेकांनी तिच्या या पोस्टला तिला सपोर्ट केला आणि तिने या गोष्टीकडे दुर्लक्ष करावे असा सल्ला दिला. तर मयुरी देशमुख हिच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर मयुरी सध्या स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत काम करते. या मालिकेतील तिने साकारलेले सुखदा हे पात्र सगळ्यांना खूप आवडते. तर अभिनेत्री मयुरी देशमुख हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.